चला मंडळी, आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार मँगलोरच्या रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसे काकडीचे डोसे आणि चटपटीत चटणी. मँगलोरची स्पेशालिटी असलेला हा dosa cucumber dosa या नावाने अतिशय प्रसिद्ध आहे. काकडीचा dosa बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इडलीचा तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही जाडा तांदूळ किंवा तुमचा घरातला रोजच्या वापरातला तांदूळ घेतलात तरीही चालेल, फक्त ज्याचा भात चिकट होतो असा इंद्रायणी किंवा कुठला तांदूळ घेऊ नका. तांदूळ 2 ते 3 वेळा हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ही पांढरी खळ निघाली पाहिजे आणि त्यानंतर त्यात भरपूर पाणी भरून 2 ते 3 तास भिजायला ठेवायचा आहे. 2 तास होऊन गेलेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, तांदूळ किती छान भिजलेला आहे, मस्त फुलून आलेला आहे. पाण्यातून निथळून सगळा तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढूया. यातच घालायचा आहे अर्धी वाटी शिजलेला भात. शिजलेल्या भातामुळे डोसे मऊ लुसलुशीत तर होतातच, शिवाय फर्मेंटेड भात आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी उत्तम असतो. पाव वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले होते त्याच वाटीनं मी भात आणि ओल्या नारळाचा चव मोजून घेतलेला आहे. 2 हिरव्यागार ताज्या रसरशीत काकड्या घेतलेल्या आहेत. त्यांची देठं काढा, त्याची चव बघा, त्या कडसर आहेत असं वाटलं तर वापरू नका. दोन्हीही काकड्यांची सालं न काढता मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि या फोडीसुद्धा मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याची गंधासारखी गुळगुळीत पेस्ट करून घेऊया. या पेस्टची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. छान मौसूद पीठ तयार झालेलं आहे. बोटांना अजिबात कचकच लागत नाही. तयार पीठ एका पातेल्यात काढून घेऊया. आता हे पीठ अशा पद्धतीने एकाच दिशेने 2 ते 3 मिनिटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पिठात हवा भरली जाईल, पीठ हलकं होईल आणि डोसे जाळीदार होतील. आता हे असंच झाकून 5 ते 6 तास उबदार जागी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. मी हे पीठ रात्रभर ठेवलं होतं. आता सकाळी उठून आपण झाकण उघडून बघूया. पीठ छान फुगून आलेलं आहे, मस्त जाळीदार आणि हलकं झालेलं आहे. आता यात चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालून सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा साखर घातली तरीही चालेल, त्याने डोशाला छान कॅरमलाइज ब्राऊन रंग येतो. पिठाची ही पळीवाढ कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल तुमचं पीठ थोडंसं घट्ट झालंय तर पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता डोशांबरोबर खाण्यासाठी आपण एक चटपटीत चटणी करून घेऊया. त्यासाठी इथं एका पॅनमध्ये मी 1 टीस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात 1 टेबलस्पून चण्याची डाळ घालून 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. 1 टेबलस्पून उडदाची डाळ घालून ती सुद्धा मिनिटभर परतून घेऊया. दोन्हीही डाळी मंद आचेवर परतून घ्यायच्या म्हणजे त्या कडसर होत नाहीत. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घालून त्या सुद्धा 1 मिनिटभर परतून घेऊया.
3 ते 4 लाल मिरच्यासुद्धा मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर टोमॅटो घातल्यानंतर लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल, पण लाल मिरच्याने अतिशय अप्रतिम चव येते. टोमॅटो थोडासा परतून घेतल्यानंतर त्यात चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालूया. चटणीसाठी इथं मी 3 मध्यम आकाराचे लालबुंद टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो 2 मिनिटं परतून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर टोमॅटोला 2 मिनिटांची वाफ देऊया. साऊथ इंडियन हॉटेल्समध्ये जी रेड कलरची चटपटीत चटणी मिळते ना, ती हीच चटणी. टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. या स्टेजला गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड करून घेऊया. थंड झालेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि लागल्यास थोडंसं पाणी घालून याची मस्त चटणी वाटून घेऊया. तयार चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता आपण याला वरून तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी इथं पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. गरम तेलात मोहरी, जिरं, हिंग आणि तिळाची खमंग चुरचुरीत फोडणी करून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी कढीपत्त्याची 10-12 पानं घालून ही फोडणी चटणीवर ओतूया. आंबट तिखट खमंग चटपटीत चटणी तयार आहे. आता आपण डोसे करायला घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर बिडाचा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेऊया. गॅसची आच मंद करून तव्याच्या मध्यभागी डावभर डोशाचं पीठ घालून डावेच्या मागच्या बाजूने ते झरझर पातळ पसरून घ्यायचं आणि पसरून झाल्यावर लगेचच गॅसची आच मोठी करायची आहे, म्हणजे डोशावर ही अशी सुंदर जाळी धरेल. आता यावर झाकण झाकून डोशाला अर्ध्या मिनिटाची वाफ देऊया. अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढून वरून थोडंसं तेल किंवा तूप घालूया आणि हे बघा, याच्या कडासुद्धा आपोआप सुटलेल्या आहेत. खरं तर ओरिजिनली मँगलोरला जो dosa केला जातो ना, तो फ्लिप करून दुसऱ्या बाजूने भाजत नाहीत, एकाच बाजूने भाजून घेतात. पण हा तुम्हाला रंग कसा येतो हे दाखवण्यासाठी मी ही बाजू पलटून घेतलेली आहे. तयार dosa एखाद्या चाळणीत काढून घेऊया आणि मी तुम्हाला आणखीन एक dosa घालून दाखवते. आपले हे असे एकापेक्षा एक सरस जाळीदार डोसे झालेले आहेत आणि सगळ्याच डोशांना अशी सुरेख जाळी पडलेली आहे. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात एक डावभर पीठ घातलं तर असे एकूण 10 डोसे तयार होतात. मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, पोटभरीचं दुपारचं किंवा रात्रीचं जेवण म्हणून कधीही हे डोसे तुम्ही करू शकता. पौष्टिक तर आहेतच, शिवाय पचायलाही हलके आहेत. या डोशाचं मऊ लुसलुशीत आणि जाळीदार टेक्स्चर मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते. हे बघा, हा असा घडी करून अगदी हातात चुरला तरी पुन्हा पूर्ववत होतोय, म्हणजे तो किती मऊ लुसलुशीत असेल याचा तुम्ही विचार करू शकता. आणि एक महत्त्वाची सूचना, या डोशाचं आपण जे पीठ तयार केलंय ते एक दिवसापेक्षा जास्त टिकणार नाही. त्यामुळे एरवी आपण जसं मोठ्या प्रमाणात पीठ बनवून ठेवतो ना, तसं खूप जास्त पीठ बनवून ठेवू नका. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत अवश्य शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या एपिसोडमध्ये, पण तोपर्यंत बाय बाय.